नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 13 मार्च गुरुवार. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपल्या ते उन्हाळी कांदा बाजार भाव. त्यापूर्वी आपण जर आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे बाजारभाव बघता येईल. चला तर मग आज जाणून घेऊया आज कोणत्या विभागात व कोणत्या जिल्ह्यामध्ये आज किती भाव मिळतोय, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया आपल्या हातातली पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत पोळ कांदा. आवक होती 7600 क्विंटल. किमान दर मिळाला 650 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1350 रुपये. कमाल दर मिळाला 1649 रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक पोळ कांदा. आवक होती 3295 क्विंटल. किमान दर मिळाला 750 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1600 रुपये. तर कमाल दर मिळाला 1900 रुपये. पुढची बाजार समिती आहे नेवासा घोडेगाव लाल कांदा. आवक होती 5885 क्विंटल. किमान दर मिळाला 300 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1100 रुपये. तर कमाल दर मिळाला 1500 रुपये. पुढची बाजार समिती आहे मनमाड लाल कांदा. आवक होती 1500 क्विंटल. किमान दर मिळाला 400 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1400 रुपये. तर कमाल दर मिळाला 1721 रुपये. पुढची बाजार समिती आहे चांदवड लाल कांदा. आवक होती 8200 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1350 रुपये. तर कमाल दर मिळाला 1571 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिन्नर नारायणगाव लाल कांदा. आवक होती 672 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1500 रुपये. तर कमाल दर मिळाला 1588 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर लाल कांदा. आवक होती 20,623 क्विंटल. किमान दर मिळाला 200 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1100 रुपये. तर कमाल दर मिळाला 1950 रुपये. पुढची बाजार समिती आहे कराड लाल कांदा. आवक होती 150 क्विंटल. किमान दर मिळाला 1500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2000 रुपये. तर कमाल दर मिळाला 2000 रुपये. खेड चाकण.